नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एका अतिशय महत्त्वाच्या पदाबाबत मी माहिती देणार आहे. याची जाहिरात जी आहे ती ऑगस्टच्या मध्यामध्ये, म्हणजे पंधरा ते वीस ऑगस्टमध्ये अकरा हजार दोनशे पंचावन्न जागांची रेल्वेमधील टी सी पदासाठी, तिकीट चेकर ज्याला आपण म्हणतो, तर त्या पदासाठी या ठिकाणी जाहिरात निघालेली आहे. ती जाहिरात आता लवकरच Indian railway dot G O V dot in या वेबसाईटवर आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये याची परीक्षा होणार आहे आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी फायनल रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपला अभ्यास जरी तुम्ही महाराष्ट्र राज्याच्या पदांसाठी करत असाल, परंतु हे पदसुद्धा अतिशय चांगलं पद आहे. रेल्वेमध्ये टी सी जे पद आहे, तर या पदाला असलेला पगार, त्यानंतर या पदाबाबत माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी ही जी संधी आहे ती संधी अजिबात सोडू नका. जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमसुद्धा आपल्या राज्यस्तरावर ज्या काही पदभरत्या होतात त्यांच्याशी मिळता जुळताच असा आहे. त्यामुळे नक्की आपल्या अभ्यासाचा फायदा या पदासाठी सुद्धा करून घ्या. आता आपण मित्रांनो बघूया की हे पद कशा पद्धतीचं आहे, याला पगार किती मिळणार आहे. तर ग्रेड पे हा दोन हजार आहे. सातवं वेतन आयोगसुद्धा याला लागू आहे. पे लेवल तीन आहेत आणि जे काही पे स्केल आहे, म्हणजे ॲक्च्युअल पगार जो आहे तो एकवीस हजार ते एक्क्याऐंशी हजार सातशेच्या दरम्यान त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. सोबतच daily allowance, travelling allowance, D A T A जे म्हणतो, त्यानंतर एच आर एसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो पगार आहे टी सीचा, तर तो सुरुवातीलाच लागल्याबरोबर जवळपास चाळीस हजाराच्या आसपास मिळतो आणि त्यानंतर त्याच्यात टप्प्याटप्प्याने वाढ होत जाते. आता आपण बघूया याची परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे. रेल्वे टी सीची जी एक्झाम आहे ती R R B railway recruitment बोर्डामार्फत घेतली जाते. याच्यामध्ये single stage followed by document verification, म्हणजे सिलेक्शनची एकच रिटन एक्झाम असते, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सेकंड स्टेजला होतं. याच्यामध्ये एकशे वीस प्रश्न नव्वद मिनिटांसाठी, म्हणजे दीड तासाचा अवधी तुम्हाला एकशे वीस प्रश्नांना एकशे वीस मार्कांसाठी ते प्रश्न एम सी क्यू टाईप विचारले जात असतात, बहुपर्यायी प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात असतात. त्यामुळे तुमचा जर अभ्यास हा जनरल अवेअरनेसचा असेल, जनरल सायन्सचा असेल वगैरे इतर अभ्यास जर चांगला असेल, त्यानंतर ॲप्टिट्यूड टेस्ट वगैरे, इंटेलिजंट टेस्ट याबाबत जर अभ्यास चांगला असेल तर निश्चितपणे तुम्हालासुद्धा फायदा त्याचा होणार आहे. आता आपण याच्यामध्ये सिलॅबस कशा पद्धतीने असतो आणि कोणत्या घटकावर किती प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात ते बघूया. नव्वद मिनिटांसाठी आधी सांगितल्याप्रमाणे एकशे वीस प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये जनरल अवेअरनेस, ज्याला सामान्य ज्ञान म्हणतो, पंचवीस मार्काचा असतो. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे जे आपण बुद्धिमत्ता आणि रिझनिंग म्हणतो ते पंधरा प्रश्न. ॲरिथमेटिक म्हणजे गणितासाठी वीस, टेक्निकल म्हणजे तांत्रिक विषयासाठी तीस, जनरल सायन्स म्हणजे सामान्य विज्ञान जे आहे फिजिक्स, केमिस्ट्री वगैरे तर त्याच्यामध्ये तीस प्रश्न विचारले जातात. असे एकूण एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्कांसाठी मित्रांनो विचारले जातात आणि नव्वद मिनिटांचा अवधी या पेपरला त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतो. म्हणजे जवळपास आपल्या एम पी एस सी करणारे असतील किंवा इतर तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा अभ्यासक्रम आणि परीक्षा पॅटर्नसुद्धा मिळता जुळता आहे. आता आपण बघूया मित्रांनो की जनरल सायन्समध्ये काय काय घटक समाविष्ट आहे. तर जनरल सायन्स जे आहे, सामान्य विज्ञान ज्याला आपण म्हणतो, तर त्याच्यामध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे आणि बायोलॉजी आहे. याच्यामध्ये फिजिक्सचे जे घटक आहेत तर त्याच्यामध्ये mechanics of rigid body, system of particles वगैरे, त्यानंतर mechanics of particles, electricity, magnetism, waves वगैरे, थर्मल, स्टॅटिस्टिकल फिजिक्स. केमिस्ट्रीमध्ये chemical kinetics, solid, liquid, gases state वगैरे, ॲटॉमिक स्ट्रक्चर या बाबी त्याच्यामध्ये सिलेबसमध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतर रिझनिंग त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. रिझनिंग रिझनिंगमध्ये आपण अंकगणित, बुद्धिमत्ता वगैरे जी तयारी करत असतो तर बऱ्यापैकी त्या धर्तीचे प्रश्न विचारले जातात. थोडंसं काठिण्य पातळी जरी याची जास्त असली तरी आपली जर तयारी चांगली असेल तर निश्चितपणे हा रिझनिंग जो टॉपिक आहे तर तो सुद्धा आपल्याला सोपा जातो. याच्यामध्ये आपण बघू शकतो की clocks, calendar, logic sequence of words, the odd one out, puzzle test, arrangements वगैरे या गोष्टी आहेत. टेक्निकल सब्जेक्ट तांत्रिक जो आहे त्याच्यामध्ये electrical energy, basic electrical engineering concept असतात, पॉवर इलेक्ट्रॉनिक्स आणि ड्राईव्ह, मॅग्नेटिक सर्किट याबाबत मार्केटमध्ये पुस्तकसुद्धा चांगल्या पद्धतीचे अवेलेबल आहेत मित्रांनो. याच्यामध्ये मराठी आणि हिंदी हे दोन मीडियममध्ये ती परीक्षा होत असते. सॉरी, इंग्लिश आणि हिंदी, माफ करा, इंग्लिश आणि हिंदी या दोन मीडियममध्ये परीक्षा होते. आपल्याला इंग्रजीचा इंग्रजी माध्यमातून किंवा हिंदी हिंदी माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी आपण अभ्यास करू शकतो. ॲरिथमॅटिकमध्ये सुद्धा simple interest, both stream, discount, alligation mixtures, profit loss हे आपण बघू शकतो की आपण बुद्धिमत्तेतसुद्धा नफा तोटा, त्यानंतर गुणोत्तर ह्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत. कंपाऊंड इंटरेस्ट आहे, टाईम अँड वर्क आहे, प्रोबॅबिलिटी आहे, सरासरी ॲव्हरेज आहे, पर्सेंटेज म्हणजे टक्केवारी आहे. अशा पद्धतीचा अभ्यासक्रम जो आपल्या अभ्यासाशी मिळता जुळता आहे. जनरल इंटेलिजन्स याच्यामध्ये प्रॉब्लेम सॉल्विंग सॉल्विंग आहे, डिसिजन मेकिंग आहे, रिलेशन्स कन्सेप्ट्स आहेत, नॉन व्हर्बल सिरीज आहे. ज्या विद्यार्थ्यांचा जो एम पी एस सीचा अभ्यास आहे, P S I S T I असेल किंवा एम पी एस सी राज्यसेवासुद्धा काही विद्यार्थी करत असतील, पण यश तुम्हाला लवकर मिळत नसेल तर हा ऑप्शन तुम्ही ट्राय करू शकतात. जी श्रीकांत नावाचे जिल्हाधिकारी संभाजीनगर या जिल्ह्याला होते, तर ते आधी रेल्वेमध्ये टी सी होते, त्यानंतर त्यांनी यू पी एस सी करून हे कलेक्टरशिपचं यश संपादित केलेलं होतं, I S झालेले होते मित्रांनो. म्हणजे अशा पद्धतीचा हा जॉब चांगला आहे. जनरल अवेअरनेसमध्ये आपल्याला माहिती आहे की famous places in India, science and innovation, new inventions वगैरे, history of India, geography of India, Indian culture, international issues, म्हणजे जे आपण अभ्यास M P S C U P S सीला करतो मित्रांनो किंवा इतर स्पर्धा परीक्षांना जो काही आपण अभ्यास करत असतो तोच जवळपास अभ्यास या ठिकाणी सुद्धा आहे. आणि एकदा ही संधी ट्राय करायला हरकत नाही. पद देखील चांगलं आहे. रेल्वेमध्ये फॅसिलिटीसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीच्या त्या ठिकाणी मिळत असतात. आता या ठिकाणी पुस्तकांची यादीसुद्धा मी देत आहे. ॲरिथमेटिकल ॲबिलिटी क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी आर एस अग्रवाल यांचं चांगलं पुस्तक आहे. जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंगसाठी अरिहंत पब्लिकेशनचं त्या ठिकाणी a new approach to reasoning हे पुस्तक अतिशय उत्तम आहे. मार्केटमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला ते मिळू शकतं. त्यानंतर जनरल अवेअरनेससाठी मनोरमा इयरबुक आपल्याला माहीतच असेल. जनरल सायन्ससाठी ल्युसेंटचं रविभूषण यांचं पुस्तक आहे. टेक्निकल सब्जेक्ट आहे तो त्याला objective electrical technology V K Mehta and Rohit Mehta यांचं पुस्तक आहे. अजून तुम्हाला जर डिटेल माहिती हवी असेल तर टेस्ट बुक डॉट कॉम नावाची एक वेबसाईट आहे, त्याच्यावर डिटेल हे सर्व मिळणार आहे. आणि Indian railway dot G O V dot in या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही डिटेल माहिती घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.